मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी या लहानशा गावातील श्री कांतीलाल जैन यांचे सुपुत्र श्री धीरज जैन शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दुबई येथे नोकरीच्या निमित्तानं वास्तव्यास गेले. कालांतरानं ते दुबई येथे स्थायिक झाले. त्यांनी खूपच कमी वेळेमध्ये ध्येय गाठले, ते म्हणजे परदेशात नोकरी करूनही त्यांनी स्वतःची वन एक्सेल कंपनीची स्थापना केली आणि कंपनीच्या माध्यमातून अनेक नवयुवकांना धीरज जैन यांनी रोजगार प्रदान केला. या माध्यमातून भरपूर पैसाही त्यांनी कमवला. कालांतराने त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी जन्मास आली. मुलगा जैनम आणि मुलगी जैविका. अतिशय सुंदर आणि चाणाक्ष बुद्धीची ही मुलं. बुद्धिमत्तेच्या बाबतीत तर विचारूच नका. धीरज जैन हे स्वतः संस्कारी असल्यामुळे त्यांच्या दोघ्या मुलांनाही त्यांनी चांगले संस्कार प्रदान केले. भारतीय संस्कृतीची जाणीव आणि देशाविषयी सन्मान या दोघा मुलांमध्ये होता. आपल्या देशाविषयी त्यांना खूप आदर, प्रेम होते, म्हणून आपल्या देशासाठी काहीतरी करावं अशी इच्छा त्यांच्या मनात आली. मग काय, इच्छा तेथे मार्ग असं म्हणतात ना, आणि तो मार्ग सापडलाही. काही दिवसातच आई वडिलांची परवानगी घेऊन त्या दोघ्या चिमुरड्यांनी भारतात येण्याचं ठरवलं आणि भारतात येऊन संकल्प केला की 50 दिवसात भारतातील अनेक शहरांमध्ये खेडोपाडी जाऊन आपल्या संस्कृतीविषयी प्रबोधन करायचं. या मुलांनी ठरवलं वैचारिक जागृती निर्माण करायची, म्हणजेच विज्ञान प्रदर्शनी घ्यायची. विज्ञानामुळे जग किती जवळ आलंय, विज्ञान अगदी सोप्या भाषेत इतरांना समजावून सांगण्यास त्यांनी सुरुवात केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या विदेशातून जे शिक्षण घेऊन आले ते भारतीय विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोचायचं हे इतरांना ते सांगू लागले. आणि सांगताना ना ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं या अनुषंगानं जैनम आणि जैविका हे संपूर्ण भारतभर भ्रमण करत आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे की या दोघे जैन भाऊ बहिणींचा आदर्श असंख्य विद्यार्थी घेत असल्याचं चित्र आपणास दिसून येत आहे. जैविका आणि जैनम यांच्या या अनोख्या कार्यामुळे भारतातून त्यांची क्रेज खूपच वाढत चालली आहे. नक्कीच त्यांची ही कामगिरी भारतातील सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरतील. चला तर मग बघूया जैविका आणि जैनम यांच्यासाठी मनातलं थोडंसं.
जैनम आणि जीविका आमच्या शाळेत आले, त्यांनी आम्हाला नवनवीन प्रयोग दाखवले, त्यामागचे रिझन सांगितले आणि जैनम जीविकाचं मला हे वाक्य खूप आवडलं की I am possible. आणि मला असं वाटतं की आमच्या शाळेत असे कार्यक्रम घडत.
आमच्या शाळेत जैनम आणि जीविका आले त्याबद्दल खूप खूप त्यांचे आभार. आम्ही असेच छोटे छोटे प्रयोग करू आणि इम्पॉसिबलला पॉसिबल कसं व्हायचं हे पण आम्हाला कळलं.
आमचा आत्मविश्वासही त्यांनी वाढवला. आम्ही असे छोटे छोटे प्रयोग करत जाऊ.
जैनम आणि जीविका आमच्या स्कूलमध्ये येऊन आम्हाला शिकवलं, वेगळे वेगळे प्रयोग घेतले, त्यांच्यासाठी त्यांचे खूप आभार. आणि आम्हाला आहे ना खूप आवडलं त्यांची ॲक्टिंग, I am possible.
की एवढं छान वाटलं ना की आम्हाला वाटत होतं की आम्ही ना परत असं खूप प्रयोग करावे.
जीविका खूप छान होते. त्यांनी खूप छान छान जादू दाखवले आम्हाला, त्याच्यात चांगलं वाटलं. मी पण असंच बोलावं, माझी हीच प्रेरणा आहे. त्यांचे खूप आभार. त्यांनी खूप चांगलं दाखवलं आम्हाला, जादू बघायला मिळाले. आम्ही पण घरी गेल्यावर असे प्रयत्न करू.
Good morning, everyone. I am very appreciate to Jainam and Jivika. They are came from Dubai. सिर्फ दुबई से आए और हमारे बच्चों को इतनी अच्छे से उन्होंने सिखाया. डेफिनेटली हमारे बच्चे इसमें से कुछ ना कुछ सीख पाएंगे. मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहती हूँ कि उनके पेरेंट्स ने उन्होंने इतना अच्छा सपोर्ट किया, इसकी वजह से आज वो इतना बड़ा प्रोग्राम कर पा रहे हैं. बहुत जगह पे उन्होंने प्रोग्राम किए हैं. वैसे ही हमारे चावरा पब्लिक स्कूल में भी वो आए, उन्होंने बच्चों को बहुत सारा नॉलेज दिया, बहुत अच्छी तरीके से एक्सपेरिमेंट कराए, इसलिए उनका बहुत बहुत धन्यवाद.
Everyone. It was really a nice experience having Jivika and Jainam in our school. कारण एवढ्या लहान वयामध्ये आज हे मुलं एवढ्या मोठ्या स्टेज ऑक्युपाय करताय, मोठ्या मोठ्या मुलांना हे जे सेमिनार देत आहे आणि आज एवढ्या कमी वयामध्ये युट्यूबचा वापर किंवा सोशल मीडियाचा वापर कसा करायला पाहिजे या मुलांकडून आपल्याला शिकायला मिळतंय. तर I would really appreciate this kids and their parents की आज त्यांना जो प्लॅटफॉर्म पॅरेंट्सने दिला आहे आणि जो उपयोग ते शिक्षणासाठी करता आहे युट्यूब चॅनलचा किंवा सोशल मीडियाचा, तर असंच आपल्या मुलांनाही करायला हवा. Instead of wasting their time in watching movies and other useless video, okay, some educational they should get from this watching their videos. They are having their own YouTube channel, so we should also refer their YouTube channel. तर आमच्या स्कूलच्या मुलांना जे काही शिकायला मिळणार आहेत त्यांच्यापासून, तर I would really appreciate that.
प्रतिनिधी कैलास शिंदे, NTV news Marathi, Malegaon, Nashik.